नमस्कार, Cooking Special 112 मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण मसालेदार बटाट्याची भाजी बनवते. त्यासाठी सर्वात आधी गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. त्यामध्ये मी तेल टाकून घेतले. आता इथे मोहरी टाकून घेऊयात. मोहरी तडतडायला लागली की यामध्ये आपल्याला जिरे टाकून घ्यायचे आहेत. इथे मी साधारण 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आपण यामध्ये लाल मिरची पावडरचा देखील वापर करणार आहोत. आता मिरच्या व्यवस्थित फ्राय झाल्या की इथे मी साधारण 2 मोठ्या साईजचे कांदे होते, त्यांना मी लांबसर असे त्याचे काप जे आहेत ते करून घेतलेले आहेत. आता आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. मध्ये आता आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. सगळ्यात आधी इथे मी चवीनुसार तिखट टाकणार आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. 1 चमचा हळद टाकायची आहे. इथे मी धने आणि जिरे पावडर घेतलेली आहे, साधारण अर्धा मोठा चमचा टाकलेली आहे. कसुरी मेथी घेतली, हातावरती क्रश करून टाकूयात. हे ऑप्शनल आहे, कसुरी मेथी नसेल तर स्किप देखील करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे साधारण 2 मोठ्या साईजचे टोमॅटो होते, त्यांना मिक्सरमध्ये मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. कच्चेच टोमॅटो मिक्सरमध्ये आपल्याला लगेच फिरवून घ्यायचे आहेत आणि स्लो फ्लेमवरती आपण याला इथे परतवून घेणार आहोत. पण त्यामध्ये इथे त्याआधी चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि 2 चमचे साखर देखील घेतलेली आहे. साखरेच्या ऐवजी तुम्हाला हवं असेल तर गुळाचा देखील वापर तुम्ही इथे करू शकता. मिक्स केल्यानंतर साधारण 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचं आहे. परतवल्यानंतर यामध्ये आपल्याला वाळलेला कढीपत्ता मी इथे यूज केलेला आहे आणि 2 ते 3 मोठे चमचे आपल्याला इथे कोथिंबीर देखील यूज करायची आहे. इथे मी बटाटे घेतलेले आहे, कच्चेच बटाटे आहे. साधारण 3 मोठ्या साईजचे बटाटे होते, मीडियम साईजचे असेल तर 4 बटाटे वापरू शकता. सालीसकट बटाट्याचे मोठे काप मी इथे करून घेतलेले आहेत. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला बटाटे इथे व्यवस्थित असे स्लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाहीये. स्लो फ्लेमवरतीच बटाटे आपल्याला व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे. चमचाने तुम्ही असे दाबून सुद्धा बघू शकता, कट करून बघू शकता. त्यामध्ये आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. इथे साधारण 2 ते 3 चमचे मी दही घेतले. हे जे दही आहे जास्त आंबट नाहीये, मीडियम आपलं जे नॉर्मल आपण दही यूज करतो ते दही घेतले. याला व्यवस्थित असं फेटून घेऊयात आणि फेटल्यानंतर दही आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. जर दही अवेलेबल नसेल तर स्किप करू शकता, पण दह्याने भाजीची टेस्ट आणखीन वाढते, त्यामुळे दह्याचा इथे वापर केलेला आहे. ही भाजी अशीच देखील छान लागेल. याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम पूर्णपणेच आपल्याला स्लोच ठेवायची आहे. मिक्स केल्यानंतर परत आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकण ठेवल्यानंतर साधारण परत 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला भाजीची छान अशी वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 3 मिनिटांनंतर बघू शकता गाईज, आपली एकदम मस्त चटपटी दिसायला ही भाजी जितकी भन्नाट दिसते गाईज, टेस्टसुद्धा तितकीच अप्रतिम लागते. पराठ्यांसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, खिचडीसोबत तुम्ही कशासोबतही भाजी खाऊ शकता. बनवायला अतिशय साधी सोपी आहे. घरात जे साहित्य अवेलेबल असतं त्या साहित्यांपासूनच आपण ही बनवलेली आहे. सो या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
चला तर भेटूयात अशाच नवीन आणि हटके रेसिपीसोबत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.